शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, ज्वारी हे आपल्या महाराष्ट्रातील महत्वाचं पीक आहे. या पिकाला कमी पावसातही चांगलं उत्पादन घेण्यात येतं आणि म्हणूनच कोरडवाहू भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकाची लागवड करत असतात. मात्र याच पिकावर जर विविध किडींचा प्रादुर्भाव झाला तर मग शेतकऱ्याचं उत्पन्न कमी होऊन त्याला मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो. शेतकऱ्याचं हेच नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे रब्बी ज्वारी या पिकावरील कीड व्यवस्थापन. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय doctor U K Kadam sir, जे ज्वारी कीटकशास्त्रज्ञ असून ज्वारी सुधार प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्ते मॅडम, नमस्ते.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आता आपण सरांचं मार्गदर्शन तर ऐकून घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी सन्माननीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
ओके, धन्यवाद मॅडम. शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आता आपणच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा विचार केला आणि तृणधान्य पिकाचा विचार केला, ज्वारी हे पीक अतिशय महत्वाचं पीक आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आणि या ज्वारीवरची जी उत्पादकता कमी येते त्यामध्ये जे विविध कारण आहेत त्यामध्ये ज्वारीवर येणारी जी कीड आहे तर हे त्यामधील महत्वाचं कारण आहे. उत्पादकता किंवा उत्पन्न जे कमी येतं त्यामध्ये तर आपण जर ज्वारीचा विचार केला तर जवळजवळ ज्वारीवर एकशे पन्नास पिढीची नोंद आहे त्या आर्थिक नुकसान पोहोचवतात त्या ज्वारी पिकाला. त्यामध्ये खोडमाशी असेल, त्याचप्रमाणे खोडकीड असेल, मावा असतील, तुडतुडे, अतिशय पाच ते सात ज्या किडी आहेत त्या या ज्वारी पिकाला आर्थिक नुकसान पोहोचवतात. त्यामुळं ज्वारी पिकाला आर्थिक नुकसान होतं. असे नुकसान बऱ्याच वेळा तीस टक्क्यापेक्षा जास्त होऊ शकते. तेव्हा ज्वारीवर येणाऱ्या ज्या महत्वाच्या किडी आहेत आणि त्यांचा प्रादुर्भाव आहे, ती प्रादुर्भावाची कारणे आहेत आणि नियंत्रण याची माहिती शेतकऱ्यांना असणे फार महत्वाचे आहे. तर आपण ज्वारीवर ज्वारी पेरल्यानंतर प्रथम जी कीड आपल्याला ज्वारीवरती आढळून येते ती खोडमाशी आढळून येते. ज्वारीची पेरणी केल्यानंतर सर्वसाधारणपणे आठ ते दहा दिवसांनी ही जी खोडमाशी आहे ती आपल्या घरातील माशी सारखीच असते, पण छोट्याशा आकाराने कमी असते आणि ती आपली मादी पतंग जो आहे तो पानाच्या पृष्ठभाग खालच्या बाजूला ज्वारीच्या ज्वारीचं पीक एक दहा तेव्हा अकरा बारा दिवसाचं झाल्यानंतर लंब सूक्ष्म असे अंडे घालती, एक एक अंडे असं त्या ठिकाणी दिले जातात आणि त्या अंड्यातून अळी जी आहे ती बाहेर येते आणि ज्वारीचा जो वाढणारा भाग आहे त्यावरती आपला प्रादुर्भाव करते. त्यामुळं काय होतं, तो जो वाढणारा भाग आहे शेंगा तो हे होतं, त्याचं नुकसान होतं त्या ठिकाणी, त्याच्यावर तो पोंगा मरतो आणि त्याच्यातून सर्वसाधारणपणे आपण जर हे बघितलं तर तो पोंगा सुकतो, वाळतो आणि सडतो, आपण त्याला पोंगा मर म्हणतो. हा जो पोंगा आहे खोडमाशीमुळे तो सर्वसाधारणपणे आपण हाताने जर काढण्याचा प्रयत्न केला तर तो सहजासहजी त्यातून निघून येतो. आणि हा जो प्रादुर्भाव आहे तो सर्वसाधारणपणे रबीमध्ये मोठ्या स्वरूपात ज्वारी घेतली जाते, परंतु याचा जो प्रादुर्भाव आहे जुलैपासून सुरू होतो आणि ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या सुरुवातीच्या काळात तो अत्युच्च असतो. परत ऑक्टोबरच्या शेवटी पुन्हा वाढतो आणि नोव्हेंबर पासून तो कमी होतो. जर असं पाऊस पडत असेल आणि तापमान जे पस्तीस अंश सेंटीग्रेड असेल, निश्चितच या अळीचा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी झालेला आढळतो. आता आपण जर नुकसानीचा जर प्रकार पाहिला तर ही जी अळी आहे ती पोंग्यात प्रवेश करते, पोंगा त्यामुळे सुकतो आणि वाळतो आणि सडतो, त्या ठिकाणी पोंगामर आपल्याला झालेला आढळून येतो. या अळीचा जो प्रादुर्भाव आहे ते पीक सर्वसाधारणपणे एक महिन्याची होईपर्यंत आढळून येतो. तसेच नुकसान झालेले जे रोप आहेत ज्वारीची त्यांना बाजूने खुटे फुटतात, अशा खुट्यावर देखील या किडीचा प्रादुर्भाव या खोडमाशीमुळे झालेला आढळून येतो. प्रयोगामध्ये असं सिद्ध झाले आहे की ज्वारीच्या धान्याचे या किडीमुळे सर्वसाधारणपणे तीस ते चाळीस टक्के धान्याचे नुकसान होते, त्याचप्रमाणे करड्याचे तीस ते पस्तीस टक्के नुकसान या खोडमाशीमुळे होते. आता दुसरी जर आपल्याला या पिकावरती येणारी जी महत्वाची एक कीड आहे, खोडकीड आहे, तर तिच्या खोडकिडीची जी मादी आहे पानाच्या खालील बाजूवर अंडी आपली आता आपण जर पाहिलं तर तो पांढऱ्या वेष्टनामध्ये मोठ्या स्वरूपात पानाच्या वरती अंडी दिलेली जातात आणि चार ते पाच आठवड्यामध्ये या किडीचा जीवनक्रम पूर्ण होतो. आता अशा प्रकारे खोडकिडीचा जो प्रादुर्भाव आहे सुरुवातीला ती अंड्यातून अळी बाहेर येते आणि वाढणारा जो भाग आहे पोंगा त्यामध्ये आपला प्रवेश करते, त्याला ती इजा करते. त्यापूर्वी ते पानं खरचटते, म्हणजे पानावर जर आपल्याला स्पॉट जर दिसले असे सिल्वर स्पॉट, निश्चितच आपण त्या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव झाले असं आपणास ओळखायला हरकत नाही. त्याचप्रमाणे कवळ्या पानावरती आडव्या रेषेमध्ये तो आपला प्रादुर्भाव करत असताना छोटे छोटे गोल असे त्या ठिकाणी आपल्याला गोल दिसून येतात चित्रे, यावरून देखील आपण या किडीचा प्रादुर्भाव झाला असं समजू शकतो. त्याचप्रमाणे या किडीचा प्रादुर्भाव पीक पस्तीस दिवसाचे झालेपर्यंत झाल्यापासून तर ज्वारीच्या कणसामध्ये दाणे भरेपर्यंत होत असतो.
अंडी बोलल्यानंतर अळी पोंग्यात शिरते, कोवळ्या पानावर आडव्या रेषेत लहान छिद्रे पडलेली दिसतात आणि शेंड्यालाही जाऊन विशिष्ट पोंगामर होते. परंतु खोडमाशीमुळे जी पोंगामर होते त्यासारखी ही जी पोंगामर आहे खोडकिडीमुळे होणारी ती सहजासहजी आपण काढू शकत नाही हाताने. आणि पीक एक महिन्याचे झाल्यापासून दाणे भरेपर्यंत त्यामध्ये आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो. आणि ताटात शिरल्यानंतर आतील गाभा खाते आणि ताट पोकरते, त्या ठिकाणी लालसर रंग आढळून येतो आणि या किडीच्या प्रादुर्भावामुळे ताटास असा बोगदा तयार होतो. त्यामुळे ताट आणि कणीस वाळते आणि प्रादुर्भाव जर मोठ्या स्वरूपात असेल तर कणसात दाणे भरत नाही, बऱ्याच वेळा कणीस सरकळ्यापासून मोडले पण जाते. आणि या किडीच्या प्रादुर्भावामुळे ज्वारीचे पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत देखील नुकसान होऊ शकते असे प्रयोगावरती आढळून आले. नंतरची जी कीड आहे महत्वाची, अं रस शोषणारी जी कीड आहे ती मावा. हा जो मावा आहे तो दोन प्रकारचा मावा हा ज्वारी पिकावर आपल्याला आढळून येतो, एक हिरवा मावा आणि दुसरा एक पिवळा मावा. या माव्याची जी हे आहे पिल्लांची अवस्था ती बारा ते बारा दिवसात सर्वसाधारण पूर्ण होते आणि संपूर्ण जीवनक्रम माव्याचा दोन आठवड्यात या माव्याचा जीवनक्रम पूर्ण होतो. हिरवा मावा जो आहे पिकाच्या सुरुवातीच्या काळात पोंग्यात दिसून येतो आणि तो पोंग्यातून रस शोषतो, त्यामुळे पाने पिवळी पडून कालांतराने ती वाळतात. या किडीवर मोठ्या प्रमाणात भक्षक भुबेरे जे आहेत त्यांची देखील वाढ झालेली आपल्याला दिसून येते. माव्याच्या शरीरातून गोड पदार्थ बाहेर पडतो आणि ते पानावर पसरून त्या ठिकाणी काळ्या रंगाची बुरशी वाढते. अशा बुरशीचे थर त्या ठिकाणी पानावरती जमा होतात आणि त्यामुळे अन्न निर्मिती जी प्रक्रिया आहे झाडाची हरितद्रव्याच्या सहाय्याने, त्यामुळे ती प्रक्रिया मंदावते आणि त्या ठिकाणी माव्यामुळे विषाणूजन्य रोगाचा देखील प्रसार होतो. तर अशा प्रकारे माव्यामुळे सर्वसाधारणपणे ज्वारीच्या उत्पादनामध्ये धान्य उत्पादनात तेरा टक्के व कडबा उत्पादनात बावीस टक्के नुकसान आपल्याला आढळून येते. पिवळा मावा जो आहे तो पानाच्या खालच्या बाजूला राहून पानातील रस शोषतो आणि त्याचा जो प्रादुर्भाव आहे पानाच्या खालच्या बाजूकडून वरच्या बाजूकडे आपल्याला शेतामध्ये आढळून येतो. नंतरची जी महत्वाची रस शोषणारी कीड आहे ती तुडतुडे. ही तुडतुडे आणि त्यांची पिले पानाच्या वरच्या बाजूवर ताट आणि पाण्याच्या बेचकात समोर आढळून येतात आणि या किडीचा जीवनक्रम सर्वसाधारणपणे दोन ते तीन आठवड्यात पूर्ण होतो. तुडतुडे आणि त्यांची पिले पानातील पोंग्यातील रस शोषतात आणि त्या ठिकाणी जी इजा होते त्या इजेमधून या किडीद्वारे जी इजा होते त्यातून रस बाहेर पडतो आणि तो पानावर पसरून त्याचे साखरेत रूपांतर होते. पर्यायाने त्यामुळे पाने चिकट होतात, त्यावर काळी बुरशी वाढते. आपण त्याला चिकटा पडला असं ज्वारीला आपण या किडीच्या याच्यामुळे प्रादुर्भाव समजतो.
या किडीच्या प्रादुर्भावामुळे पाने पिवळी पडतात, झाडाची वाढ खुंटते आणि मोठ्या स्वरूपात जर प्रादुर्भाव असेल तर कणसात कणीस देखील बाहेर पडत नाही. आता या किडीमुळे सर्वसाधारण धान्याचे अठरा टक्के नुकसान झालेले आढळून येते. दुसरी जी कीड आहे कुळी, ही कीड आकाराने अतिशय लहान असते आणि ती डोळ्याला सहजासहजी दिसत नाही. अ हिरव्या रंगाचे कुळी हे ज्वारीच्या आपल्याला पानावरती आढळून येतात आणि ते पानाच्या खालच्या बाजूवर जाळी तयार करून त्यात राहतात, वाढतात आणि कुळी ही जी कीड आहे तो पानातील रस शोषून घेतात. त्यामुळे सुरुवातीला जो प्रादुर्भाव झालेला भाग आहे तो पिवळसर पडतो आणि प्रादुर्भाव मोठ्या स्वरूपात नंतर आपण जर पाहिलं तर पानं जर लालसर त्या ठिकाणी झालेली दिसली तर आपण कुळीचा प्रादुर्भाव, कुळी या किडीचा प्रादुर्भाव झाल्याचा आपल्याला ज्वारीला आढळून येतो. प्रादुर्भाव जो आहे कुळी या किडीचा तो पानाच्या प्रथम खालच्या पानावर होतो आणि हळूहळू तो वरच्या पानावर जातो, वाढतो आणि त्यामुळे काय होतात, पाने जे आहे ते वाळून जातात. या किडीच्या उबदार हवामान आणि तसंच पावसाचा जर ताण पडल्यास पाण्याचा, तर या किडीची वाढ झपाट्याने होते. त्याचप्रमाणे कणसामध्ये देखील ज्वारीच्या तीन ते चार प्रकारच्या ज्या आळ्या आहेत त्या आढळून येतात. त्याच्यामध्ये घाटी आळी ही जी कीड आहे ती आळी पण आपल्याला आढळून येते. घाटी आळीचा जीवनक्रम हा चार ते पाच आठवड्यात तिचा जीवनक्रम पूर्ण होतो. घाटी आळी म्हणजे जी हरभऱ्यावर येणारी जी आळी आहे ती देखील या कणसामध्ये ज्वारीच्या काही स्वरूपात आढळून येते. आता खऱ्या अर्थाने किडी जे येतात त्याचे प्रादुर्भावाची काय कारण आहेत ज्वारीवर, ती पण या ठिकाणी शेतकरी बांधवांनी जाणून घेणे गरजेचं आहे. त्यामध्ये तापमान जे आहे या किडीच्या किडीस अनुकूल जे तापमान आहे पंचवीस ते तीस अंश सेंटीग्रेड, ते सगळ्याच किडी पोषक असं आहे. त्यामुळे अशा या तापमानामध्ये किडींची मोठ्या प्रमाणात वाढ होते. तसेच पिवळ्या मावा जो आहे तो पंधरा अंश सेंटीग्रेड आणि ढगाळ हवामान जर असेल, वातावरण असेल तर निश्चितच झपाट्याने मोठ्या स्वरूपात पिवळा मावा आपल्याला ज्वारीवरती आढळून येतो. हवेतील आर्द्रतेचे प्रमाण जर साठ ते ऐंशी टक्के असेल तर किडीचं हे जे आर्द्रता आहे सर्वच किडीला उपयुक्त असं हे आर्द्रता आहे. त्याचप्रमाणे पिवळा मावा, कोळी याची वाढ त्यापेक्षा कमी आर्द्रता असताना देखील आपल्याला ज्वारीवर झालेली आढळून येते. पाऊस जो आहे तो खरीपामध्ये तसेच ऑक्टोबरमध्ये पावसाचे प्रमाण चांगले असेल तर ज्वारीवर खोडमाशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. एकदम जास्त जर पाऊस पडला तर ज्वारीवर बऱ्याचशा किडी आपल्याला त्या ठिकाणी नष्ट झालेल्या दिसतात. आणि त्याचप्रमाणे ढगाळ हवामान जर डिसेंबरमध्ये असेल तर माव्याचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात ज्वारीवरती आढळून येतो. पावसाने ओढ दिली अशा परिस्थितीत तुडतुडे, कोळी इत्यादी ज्या रस शोषणाऱ्या किडी आहे त्या ज्वारीवरती मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रादुर्भाव आढळून येतो.
आता आपण राज्याचा जर विचार केला तर राज्या राज्यामध्ये आपल्या रबी ज्वारीचं जे क्षेत्र आहे त्या हलक्या मध्यम प्रकारच्या जमिनीखाली मोठ्या स्वरूपात रबी ज्वारी घेतली जाते. अशा जमिनीत ओलावा साठवण्यास आणि ती टिकून ठेवण्यास मर्यादा येतात. त्यामुळे काही वेळेस पावसाच्या प्रमा प्रमाणात जर घट झाली तर आपल्याला रस शोषणाऱ्या तुडतुडे, किडी, कुळी या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आढळून येतो. भारी जमिनीचे ओलावा साठवण्याची आणि ती टिकून ठेवण्याची जी क्षमता आहे ती जास्त असल्यामुळे अशा जमिनीमध्ये हवेतील आर्द्रता वाढते आणि खोडमाशी, खोडकीड, मावा, कणसातील लाळ्या यासारखे किडीचे प्रमाण देखील त्या ठिकाणी आपल्याला आढळून येते. आता पेरणीचा कालावधी फार महत्वाचा आहे. कृषी विद्यापीठाने जो शिफारस केलेला कालावधी आहे तो पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये ज्वारीची जर पेरणी केली तर निश्चितच जे होणारे किडी येणारे आहे ज्वारीवर त्या कमी होऊ शकतात. अं त्याचप्रमाणे अं उशिरा पेरलेल्या ज्वारीला तुडतुडे, मावा यांच्यापासून नुकसान पोहोचते. एकाच परिसरात वेगवेगळ्या वेळेला पेरणी जर केली तर निश्चितच किडीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या क्षेत्रामध्ये वाढलेला दिसून येतो. आता ताटाची संख्या देखील महत्वाची आहे. ओलिता खाली जर असेल ज्वारी तर ती एक पॉईंट ऐंशी लाख आणि कोरडवाहू खाली जर असेल तर एक पॉईंट ऐंशी लाख अशी ताटाची अं प्रति हेक्टरी संख्या असावी अशी शिफारस करण्यात आली आहे. तथापि हे जे प्रमाण आहे ताटांचं ते जर कमी झालं तर त्या ठिकाणी खोडमाशीचा प्रादुर्भाव ज्वारी पिकावर मोठ्या स्वरूपात आपल्याला आढळून येतो. खतांची मात्रा देखील शिफारस केलेली जी खतांची मात्रा आहे आपण त्याप्रमाणे जर खते दिले तर किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. परंतु असमतोल आणि अयोग्य खतांचा जर वापर आपण या पिकामध्ये केला तर निश्चितच किडीचे जे प्रमाण आहे आपल्याला ते वाढलेले दिसतं. आता ज्वारीचे वाण जे आहे स्थानिक वाणाखाली रबी ज्वारी क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, परंतु महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जमिनीच्या प्रकारानुसार जे वेगवेगळे वाण विकसित केलेले आहे त्याचा वाण जर शेतकऱ्यांनी वापर केला तर निश्चितच असे जे वाण आहे ते किडीस प्रतिकारक्षम आहे आणि चांगले उत्पन्न अधिक उत्पन्न देणारे वाण आहे. तर त्या वाणांचा जर वापर आपण केला तर निश्चितच होणारा जो किडींचा प्रादुर्भाव आहे तो आपण कमी करून उत्पन्न जे आहे ते त्या ठिकाणी ज्वारीचा आपल्याला वाढलेलं दिसतं. म्हणून जमिनीच्या प्रकारानुसार ज्वारी कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जे काही वाण विकसित केलेले आहे त्याचा शेतकरी बंधूंनी वापर करावा. आता ज्वारीवरील जे आहे एकात्मिक व्यवस्थापन, ज्वारीवरील आपण जे किडी पाहिल्या महत्वाच्या तर ते एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करणं महत्वाचं आहे. तर सुरुवातीला आपण जे मशागत करतो ती नांगरट करणं, दोन पाळ्या देणं, यामधील कारण असं आहे की किडीच्या ज्या वेगवेगळ्या व्यवस्था अवस्था आहेत त्या जमिनीत सुप्तावस्थेत राहतात. ह्या नांगरटीमुळे त्या सुप्तावस्था वरती येऊन मग त्याला जे पक्षी आहेत तर त्या ठिकाणी पक्षी त्यांची वेचणी करून ते खातात आणि एक प्रकारे आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करण्यासाठी मदत होते. त्याच्यामध्ये क्लिनिंग देखील फार महत्वाचे आहे. मग पूर्वीच्या पिकाचे काही हे असतील, दसकटे असतील, बांधावर गवत असेल, तण असेल, ते काढून एकत्र नष्ट करणे गरजेचे आहे. कारण बऱ्याचशा जे किडी आहे त्या याच्यावरती देखील आपले अंडे येतात किंवा काही जे कोश आहे या दशकामध्ये ते कोश आढळून येतात. आपण जर खोडकिडीचा जर कोश म्हटलं तर याच्यामध्ये आढळून येतो. आणि मग हे जर आपण याचा व्यवस्थित नायनाट केला, व्यवस्थित क्लिनिंग केली तर निश्चितच होणारा जो प्रादुर्भाव आहे किडीचा आपण तो कमी करू शकतो. यामध्ये आता विद्यापीठाने ज्वारी सुधार प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठाने बरेचसे वाण जमिनीच्या प्रकारानुसार विकसित केले आहे. ते सुधारित वाणामध्ये फुले व सुधा आणि फुले रेवती हे भारी जमिनीसाठी वाण आहे. त्याचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्याला किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि अधिक उत्पन्न मिळतं. त्याचप्रमाणे मध्यम जमिनीसाठी आपण फुले सुचित्रा हा वाण विकसित केलेला आहे. त्याचप्रमाणे हलक्या जमिनीसाठी फुलो फुले जो यशोमती वाण आहे तो त्याचा वापर जर शेतकऱ्यांनी केला तर येणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी होऊन आपण अधिक उत्पन्न त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांच्या पदरात पडू शकतो. आता ही जी खोडमाशी सुरुवातीच्या आपल्या पेरणी केल्यानंतर दहा बारा दिवसानंतर जो प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो शेतामध्ये, त्यासाठी बीज प्रक्रिया जी केलेली आहे ती बीज प्रक्रिया करणं महत्वाचं आहे. शिफारसी जी इमिडाक्लोप्रिड म्हणून औषध आहे कीटकनाशक दहा मिली किंवा थायोमिथॉक्झाम दहा मिली प्रति किलो बियाणे या प्रकारे जर या प्रमाणात जर आपण बीज प्रक्रिया केली ज्वारीला, निश्चितच खोडमाशीचा जो प्रादुर्भाव आपल्याला तीस दिवसापर्यंत आढळून येतो तर तो त्या ठिकाणी आपल्याला आढळून येणार नाही आणि आपलं जे होणारं नुकसान आहे ते आपलं टळू शकतं. पेरणीची वेळ जी आहे ते पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर ही महत्वाची आहे. खतांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कोरडवाहू जर ती ज्वारी असेल तर नत्र आणि स्फुरद मध्यम जर जमीन असेल तर चाळीस आणि वीस आणि भारी असेल तर साठ तीस, परंतु जो नत्र आहे तो शंभर टक्के त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि तेच बागायती असेल तर ऐंशी चाळीस चाळीस म्हणजे मध्यम जमीन असेल, भारी असेल तर शंभर पन्नास पन्नास. नत्राचे दोन बागायतीसाठी बागायती ज्वारीसाठी नत्र जे आहे ऐंशी दोन याच्यामध्ये द्यायचे ते एक सुरुवातीला पेरणीच्या पूर्वी एक एक महिन्याने, बाकीचं स्फुरद आणि पालास शंभर टक्के एका ठिकाणी. अशा प्रकारे आपण जर खताची व्यवस्थित मात्रा वापरली तर निश्चितच होणाऱ्या जो किडीचा प्रादुर्भाव तो कमी होऊ शकतो. बियाणाचे जे प्रमाण आहे ते हेक्टरी आपण दहा किलो बियाणे जर पेरणीसाठी वापरलं तर योग्य ताटांची संख्या राहून त्या ठिकाणी आपल्याला किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. दोन ओळीतील जे अंतर आहे आपण ज्वारी पेरणी करताना ते पंचेचाळीस सेंटीमीटर असावं. त्याचप्रमाणे दोन रोपातील अंतर जे आहे पंधरा सेंटीमीटर असावं. आता तुडतुड्याचा जर पेरणीपूर्वी आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसला तर सर्वसाधारणपणे आपण बारा दिवसाला पेरणीनंतर पेरणी करतो. तर त्या ठिकाणी जैविक जे आपलं निंबोळी अर्क आहे पाच किलो निंबोळी शंभर लिटर पाण्यामध्ये, तर या निंबोळीचा जर वापर केला पाच टक्के निंबोळी अर्काचा आपण तर जे तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला तो कमी झालेला आढळून येतो. त्याचप्रमाणे पेरणी जे आहे ते दहा बारा दिवसांनी करणं गरजेचं आहे, कारण.
ती जर काढली तर पुढील जो होणारा प्रादुर्भाव आहे तो कमी होऊ शकतो. अंतर्गत मशागत फरक महत्वाचे आहे ज्वारीमध्ये. त्याच्यामध्ये पहिली कोळपणी किंवा खुरपणी ही पेरणीनंतर तीन आठवडे. तसेच यामध्ये काय होतं, ओलावा व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थित राहून किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. त्याचप्रमाणे दुसरी कोळपणी किंवा खुरपणी ही पेरणीनंतर पाच आठवड्यांनी, त्याचप्रमाणे तिसरी कोळपणी किंवा खुरपणी ही पेरणीनंतर आठ आठवड्यांनी करणे गरजेचं आहे. तसेच पीक तीस ते पस्तीस दिवसाचे झाल्यानंतर खोडकिडीग्रस्त जे झाडे आहेत ते नष्ट करणे गरजेचे आहे आणि अशा झाडांचे जर प्रमाण दहा टक्केपेक्षा जास्त झाले तर आपण त्या ठिकाणी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करणे गरजेचं आहे. मावा व तुडतुडे यांच्या नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी अथवा तीस टक्के प्रवाही डायमेथोएट पाचशे मिली पाचशे लिटर पाणी या प्रमाणात आपण जर फवारणी केली तर निश्चितच या रस शोषणाऱ्या किडीचं आपण त्या ठिकाणी संरक्षण करू शकतो. त्याचप्रमाणे कोळी जे रस कीड आहे आपली तर त्या तिच्या नियंत्रणासाठी आपण तीनशे मेघ गंधक जे आहे वीस किलो प्रति हेक्टरी धोरणी जर केली आपण निश्चितच कोळीचं देखील आपण नियंत्रण करू शकतो. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, काढणीनंतर जे काही नांगरट करून आपण धसकटे वेचून जर झाडून टाकले तर निश्चितच ज्या वेगवेगळ्या किडी या ठिकाणी आपल्याला आढळून येतात ज्वारीवर, त्यांचं निश्चितच आपण नियंत्रण करून आपलं उत्पादन वाढवू शकतो. धन्यवाद.
शेतकरी बंधूंना, ही होती रब्बी ज्वारीमध्ये आपण घेण्यासंदर्भातची काळजी. या पद्धतीचं कीड नियंत्रण जर आपण आपल्या शेतामध्ये केलं तर निश्चितच आपल्या आपण एकात्मिक कीड नियंत्रण करू शकू व आपल्या उत्पादनाला त्याचा फटका बसणार नाही. सोबतच आपली आर्थिक गण आर्थिक गणित देखील चुकणार नाहीत. आपल्या इतर जे कोणी शेतकरी बांधव आपल्या ओळखीचे असेल, ज्यांनी त्यांच्या शेतामध्ये ज्वारीचं पीक घेतलं असेल, त्या सगळ्या बांधवांपर्यंत हा वेबिनार मालिकेची लिंक नक्कीच शेअर करा. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. ज्ञानदेव यादव हे सर आपल्याला धन्यवाद देत आहेत दिलेल्या माहितीसाठी, आपल्या मार्गदर्शनासाठी. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत.